नगरपालिकेची पहिलीच सर्वसाधारण सभा ही वादग्रस्त झाली असून या सभेमध्ये उपनगराध्यक्ष व स्वीकृत नगरसेवक निवडण्याची प्रक्रिया होती परंतु नगरविकास आघाडीच्या स्वीकृत सदस्याची नेमणूक पीठासीन अधिकारी तथा नगराध्यक्षांनी न केल्याने वादाला तोंड फुटले नगरविकास आघाडीचे गटनेते संतोष शृंगारपुरे यांनी कायदेशीररीत्या आपला गट तयार करून त्याची मान्यता जिल्हाधिकाऱ्यांकडून घेतली होती त्यानुसार नगरविकास आघाडीच्या वाट्याला एक स्वीकृत नगरसेवक येत असतानाच पेणकर विकास आघाडीचे कृष्णा आवासकर यांच्यावर ऑब्जेक्शन आल्याने स्वीकृत नगरसेवकाची नेमणूक झाली नाही कायदेशीररित्या कृष्णा आवासकर यांच्यावरती ऑब्जेक्शन घ्यायचे असेल तर जिल्हाधिकाऱ्यांकडे घ्यायला हवं होते नगरविकास आघाडी गट हा जिल्हाधिकारी यांच्या मान्यतेने तयार करण्यात आला होता परंतु स्वीकृत नगरसेवकाची निवड निवड न झाल्याने नगरविकास आघाडीचे गटनेते संतोष शृंगारपूर यांनी पत्रकार परिषदेमध्ये कायदेशीर बाबी बाबत माहिती दिली आमच्या गटाचे नगरविकास आघाडीतर्फे आम्ही पाचही नगरसेवक हजर होतो त्याच्यामध्ये उपनगराध्यक्ष पदाची निवड आणि नामदर्शन स्वीकृत नगरसेवक यांची निवड होती त्याप्रमाणे अध्यक्ष मॅडम त्याच्या पीठासीन अधिकारी होत्या त्या पीठासीन अधिकारी ज्याच्यामध्ये नियमाप्रमाणे जो कायदा आहे त्या कायद्याप्रमाणे सर्क्युलर आहे ते सर्क्युलर आहे एकवीस डिसेंबर दोन हजार सोळा ह्याच्यामध्ये तुम्हाला जे करायचं असतं कटाप्रमाणे त्याची तुलनात्मक संख्येप्रमाणे तुम्हाला त्याचं नगरसेवक पद स्वीकृतचं मिळतं त्याप्रमाणे आमचं रजिस्ट्रेशन आम्ही केलेलं जे होतं आघाडीचं ते आम्ही कलेक्टर ऑफिसमध्ये केलेलं होतं त्याची कॉपी नगरपालिके तिकडे आलेली होती त्याप्रमाणे आम्ही त्यांच्याकडे जेव्हा त्यांनी हा पीठासीन अधिकाऱ्यांनी आता हा जो सभेचा प्रोग्राम लावला तेव्हा आम्ही त्यांच्याकडे सर त्यांच्या तारखेप्रमाणे बारा ते पंधरा मध्ये आम्ही तो अर्ज त्यांचा आम्ही भरला आमच्या अर्जामध्ये कलेक्टर ऑफिस कडनं पीठासीनाधिक त्याच्यामध्ये प्रांत साहेबांना नेमले होते छाननी साठी हे पत्र आमचं वैद्य झाले म्हणून आम्हाला पत्र दिलं नियम त्याप्रमाणे दिलेला आहे आज अधिकारीनी त्या नगराध्यक्ष मॅडम आहेत त्यांनी आज जाहीर करताना फक्त तीन आम्हाला नगरपालिकेला नगर सदस्य मिळतात नामदर्शत त्याप्रमाणे दोन फक्त त्यांच्याकडची भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादीचं मिळून दोन फक्त जाहीर केले आमचा नगरविकास आघाडीचा त्यांनी जाहीर केला नाही त्याच्यामध्ये धारकर आघाडीने काहीतरी अर्ज केला होता तो अर्ज त्यांना प्राप्त झालेला होता त्याच्यावर त्यांनी स्थगिती दिली म्हणून सांगितलं हा आमच्यावर अन्याय केलेला आहे स्थगिती देणं हा त्यांना बंधनकारक नव्हतं कारण एकवीस डिसेंबरचं जे आहे सर्क्युलर त्या सर्क्युलर मध्ये तुम्ही पाहिजे असल्यास हे बघा त्यांना बंधनकारक आहे हे जे सर्क्युलर आहे या सर्क्युलर प्रमाणे आम्ही त्या नियमामध्ये बसतो आणि त्यांना बघा हे तुम्ही घ्या ह्याच्यामध्ये आम्हाला जो तिसरा मिळणार होता तो दोन्ही जाणीव बुजून त्यांच्या चुकीच्या निर्णयाने हा प्रकार केलेला आहे बेकायदेशीर आहे आम्हाला त्यांनी बेकायदेशीर प्रमाणे हा निर्णय दिलेला आहे आता आमच्या वकिलांकडे आम्ही आज पेपर आता आम्ही सगळे सर्टिफाई कॉपीज मागितलेले आहेत पीठासीन अधिकाऱ्यांकडे त्याप्रमाणे आम्ही ते सगळ्या पेपर घेणार आता आणि आम्ही वकिलांकडे वकील गायडन्स करेल त्याप्रमाणे आम्ही कोर्ट म्हणा कलेक्टर म्हणा जे काय असेल ते करणार आणि याच्यावरती आम्ही निर्णय आणणार कारण आमचं म्हणणं आहे जी काय लढाई आहे आघाडीची आणि आमची ते आम्ही कलेक्टर किंवा कोर्टात बघू ते तुम्हाला निर्णय नाही तुमच्याकडे अर्ज कोणी प्राप्त करेल आघाडीतला त्यांचा तो जो मुलगा आमच्याकडे नगरसेवक सामील झालेला आहे तो काहीतरी नियमाने आणि हनी सामील झालेला आहे त्याप्रमाणे आम्ही ते केलेलं आहे कलेक्टरनी आम्हाला मान्यता दिलेली आहे त्याची कॉपी पण तुम्हाला मी देतो हे सचिन हे पोच आहे बरोबर आहे हे झाल्यानंतर कलेक्टरने हे पत्र दिलं आमची आघाडी झालेली आहे म्हणून मग स्थगित ठेवाचा संबंध काय अधिकाराचा गैरवापर केला अधिकाराचा गैरवापर केलेला आहे के त्यांनी पूर्णपणे त्याच्या विरोधात आम्ही आमचे वकील आम्हाला तो सल्ला देतील त्याप्रमाणे कायदेशीर आम्ही कारवाई त्यांच्यावर करण्यासंदर्भात आम्ही जाणार म्हणजे कलेक्टर ऑफिस असेल किंवा कोर्ट असेल